मी डॉक्टर वासुदेव भगत आपणा समोर प्रस्तुत करीत आहे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील स्नेह व सहकार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांची पहिली भेट एकोणीसशे एकोणवीस ला झालेली आहे. प्रत्यक्ष शाहू महाराज मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहत असलेल्या चाळीमध्ये त्यांना भेटण्यासाठी आलेले होते. या पहिल्याच भेटीमध्ये छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये स्नेह निर्माण झाला. त्या संबंधीचे विशेष बाब म्हणजे की छत्रपती शाहू महाराज यांच्या विशेषत्वाने हे लक्षात आले की हे डॉक्टर आंबेडकर त्यांनी घेतलेल्या आणि घेणार असलेल्या उच्च शिक्षणाचा उपयोग त्यांच्या वैयक्तिक जीवनासाठी नव्हे तर समाज सुधारणेसाठी, समाजाच्या कल्याणासाठी करणार आहेत याची त्यांना जाणीव झालेली होती. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज हे पुढे सुद्धा समाज कल्याणाचे, समाज उद्धाराचे कार्य करणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांची आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे याची सुद्धा जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झालेली होती. म्हणूनच एकोणीसशे एकोणवीस मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायक हे पत्रक काढण्यासंबंधीची योजना आखली आणि त्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे मदतीची मागणी केली आणि लगेचच शाहू महाराजांनी रुपये अडीच हजार डॉक्टर आंबेडकरांना मूक नायक पत्रकाच्या प्रकाशनासाठी दिले आणि त्याच आधारे एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला मूक नायक पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. आणि एवढ्यावरच न थांबता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे जाऊन छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर संस्थांच्या मानगाव येथे बहिष्कृत परिषद घेण्याचे निश्चित केले आणि या बहिष्कृत परिषदेचे अध्यक्षस्थान त्यांनी स्वतः भूषवून प्रमुख अतिथी म्हणून शाहू महाराज यांना निमंत्रित केले. या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी संपूर्ण जनसमुदायाला संबोधित करताना शाहू महाराज म्हणतात, हे माझ्या बहिष्कृत बांधवांनी, तुम्ही तुमचा नेता शोधून काढलेला आहे.
हेच ते डॉक्टर आंबेडकर एक दिवस तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर हे डॉक्टर आंबेडकर या संपूर्ण हिंदुस्थानचे राष्ट्रीय नेता होतील अशी माझी मनोदेवता मला सांगते सांगते. त्याही पुढे जाऊन शाहू महाराज म्हणतात, हे डॉक्टर आंबेडकर पंडित आहेत, विद्येचे भूषण आहेत. अशा प्रकारची वर्णन नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेचं, स्वभावाचं, त्यांच्या सेवाभावी कर्तृत्वाचं वर्णन शाहू महाराजांनी केलेलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्षपदावरून बोलताना सांगतात की शाहू महाराजांनी एकोणीसशे एकोणवीस पर्यंत आजच्या या परिषदेपर्यंत केलेल्या समाज सुधारणा, केलेले समाजाच्या उद्धाराचे कायदे हे या बहिष्कृत बांधवांना, अस्पृश्य बांधवांना त्यांचे उपकार फेडणे शक्य नाही. म्हणून त्यांच्या कार्याबद्दल आपण उपकृत राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याबद्दल आदर बाळगण्यासाठी संपूर्ण अस्पृश्य समाजाने शाहू महाराजांचा वाढदिवस सणाप्रमाणे साजरा केला पाहिजे अशा प्रकारची घोषणा करतात परिषदेमध्ये, तशा प्रकारचा ठराव पास करतात. त्याही नंतर शाहू महाराज डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांना कोल्हापूर दरबारामध्ये भोजनासाठी निमंत्रण देतात आणि भोजनानंतर शाहू महाराज डॉक्टर आंबेडकरांचा कोल्हापुरी पगडी पर-, परिधान करून सत्कार करतात, त्यांना अहेर करतात. कोल्हापुरी पगडी परिधान केल्यानंतर डॉक्टर आंबेडकर भारावून जातात आणि उद्गार काढतात, शाहू महाराजांनी परिधान केलेल्या या पगडीचा मी आयुष्यभर सन्मान राखीन. आणि खऱ्या अर्थाने त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले समाज कल्याणाचे, राष्ट्र उद्धाराचे, शोषित पीडितांच्या कल्याणाच्या कार्यावरून निदर्शनास येते की शाहू महाराजांच्या समोर केलेले विधान त्यांनी प्रत्यक्ष परिस्थितीमध्ये उतरविलेले आहे. अशा प्रकारे शाहू महाराज आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यातील स्नेह अधिकाधिक वृद्धिंगत होतो आणि पुढे डॉक्टर आंबेडकर अस्पृश्य समाजाची दुसरी बहिष्कृत परिषद नागपूर येथे तीस आणि एकतीस मे आणि एक जून एकोणीसशे वीस ला आयोजित करतात. अशी तीन दिवसाची ही परिषद छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केली जाते. या परिषदेमध्ये सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्या विद्वत्तेचा, सेवाभावी प्रवृत्तीचा, स्वभावाचा प्रत्यय शाहू महाराजांना येतो. या परिषदेचा उद्देश डॉक्टर आंबेडकर स्पष्ट करतात आणि बहिष्कृत समाजातील व्यक्तींचे प्रतिनिधी हे त्यांच्याकडून निवडले गेले पाहिजे अशा प्रकारचा ठराव परिषदेमध्ये पास करतात. त्याही पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच दरम्यान सात जून ला पत्र शाहू महाराजांना लिहितात आणि बहिष्कृत बांधवांसाठी स्थापन करण्यात येणाऱ्या फंडामध्ये आपण पदाधिकारी म्हणून कार्य करावे अशी विनंती करतात. शाहू महाराज सुद्धा कोणत्याही पदावर कार्य करून बहिष्कृत बांधवांना सहकार्य करण्याचे आश्वासन देतात, परंतु या समाजाचे प्रमुख नेते, प्रमुख उद्धारक आपणच आहात अशा पुन्हा सदिच्छा देतात. त्याही नंतर तेरा जूनला डॉक्टर आंबेडकर शाहू महाराजांना पुन्हा सूचित करतात की तुमच्या सव्वीस जूनच्या वाढदिवसानिमित्त मूक नायक या पत्रकाद्वारे विशेष अंक काढून आपणास सन्मानित करण्यात येईल. त्या संबंधी आपल्या संपूर्ण कार्याचा लेखाजोखा घेण्यासाठी मी कोल्हापूरला येणार आहे, परंतु या संबंधीचा पुढील अहवाल कोणताही उपलब्ध नाही. एवढी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाठविलेले पत्र उपलब्ध असल्याचे जयसिंगराव पवार यांनी लिहिलेले आहे. तर त्यानंतर पूर्वनियोजनाप्रमाणे डॉक्टर आंबेडकर राहिलेल्या उच्च शिक्षणासाठी लंडनला जाण्याची तयारी करतात. या संबंधीची माहिती सुद्धा शाहू महाराजांना असते आणि डॉक्टर आंबेडकरांची अडचण लक्षात घेऊन शाहू महाराज पुन्हा त्यांच्या घरी जातात, त्यांची भेट घेतात, त्यांना पुढच्या शिक्षणासाठी रुपये पंधराशेची मदत करतात आणि त्याही नंतर डॉक्टर आंबेडकरांना शाहू महाराज म्हणतात, साहेब तुम्ही विलायतेला जा, ही रमाई माझी धाकटी बहीण, मी तिला माहेरी कोल्हापूरला घेऊन जातो आणि तुम्ही विलायतेवरून आल्यानंतर मी मुंबईला तुमच्या सुपूर्द करतो. अशा उच्च विचारानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई शाहू महाराजांचे आभार मानतात आणि त्यांना सांगतात, महाराज आपल्या या विचाराबद्दल आम्ही आपले खूप आभारी आहोत, परंतु या संबंधीची आपली या मदतीची आम्हाला आवश्यकता नाही. आणि डॉक्टर आंबेडकर सुद्धा मी योग्य तरतूद करून लंडनला जात असल्याची घोषणा करतात.
आणि लगेचच पुढील महिन्यात पाच जुलै एकोणीसशे वीस ला डॉक्टर आंबेडकर लंडनला प्रस्थान करतात. त्याच प्रसंगी शाहू महाराज डॉक्टर आंबेडकरांना लंडनला गेल्यानंतर त्यांनी या शिक्षणाबरोबरच, उच्च शिक्षणाबरोबरच आपल्या भारत देशातील या बहुजन समाजासाठी, अस्पृश्य समाजासाठी लंडनमध्ये जाऊन कार्य करावे या संबंधीची माहिती देतात. आणि एवढीच माहितीच नव्हे तर शाहू महाराजांचे विश्वासपात्र मित्र, लंडन येथील रहिवासी असलेले मित्र सर अल्फ्रेड पीज यांना लिहिलेले पत्र डॉक्टर आंबेडकरांना सुपूर्त करतात आणि त्यांची भेट घेऊन तुम्ही तिथल्या राजकीय नेते, पदाधिकारी, सरकारचे प्रतिनिधी यांना भेटण्याचे सूचित करतात. आणि डॉक्टर आंबेडकर लंडनला गेल्यानंतर आपल्या उच्च विद्या अभ्यासाबरोबरच त्यांनी केलेल्या या समाजाच्या उद्धाराच्या कार्यासंबंधीचा अहवाल ते छत्रपती शाहू महाराज यांना पत्राद्वारे कळवितात. डॉक्टर आंबेडकर लिहितात, महाराज आपल्या सूचनेनुसार, आपल्या पत्रानुसार सर अल्फ्रेड प्रीज यांच्या माध्यमातून मी भारत मंत्री मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड यांना भेटलेलो आहो, परंतु माझ्या भेटीच्या पूर्वीच हा कायदा तयार झालेला असल्यामुळे आता आपला त्या कायद्यामध्ये सुधारणेचा उपाय योजला जाऊ शकत नाही. परंतु मला एक खेद वाटतो, दुःख होते की या ब्राह्मणेतर समाजाची, अस्पृश्य समाजाची, बहुजन समाजाची इंग्लंडमध्ये बाजू मांडणार कायदे निर्मितीच्या प्रसंगी कोणीही नव्हतं. यांच्यावर उच्चवर्णीयांचा प्रभाव असल्यामुळे या उच्चवर्णीय समाजांच्या हिताचे, उद्धाराचेच कायदे या एकोणीसशे एकोणवीसच्या कायद्यानुसार, सुधारणेनुसार करण्यात आलेले आहेत. परंतु मी इंग्लंडमध्ये आपल्या माध्यमातून मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड आणि अन्य राजकीय नेत्यांना असं सूचित केलेलं आहे, त्यांना सत्य परिस्थिती दाखवून दिलेली आहे की ब्राह्मणेतर समाजावर काय अन्याय होत आहे, त्यांच्या कोणत्या समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यावर कोणते इंग्रज सरकारतर्फे न्याय्य उपाय योजले पाहिजे, या संबंधीचा सविस्तर अहवाल डॉक्टर आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांना पत्राद्वारे कळवितात आणि आपलं विद्या अभ्यासाचं कार्य निरंतर पार पाडतात. त्याही पुढे जाऊन फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस ला डॉक्टर आंबेडकर शाहू महाराजांना नंतरचे पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये डॉक्टर आंबेडकर लिहितात, महाराज आपली तबीयत अगदी चांगली असेल अशी मी मनोकामना व्यक्त करतो.
आपली आम्हाला या बहुजन समाजाला, या हिंदुस्थानला खूप गरज आहे, आपल्याला दीर्घ आयुष्य लाभावं अशा प्रकारच्या भावना ते पेपरमधून पत्राद्वारे व्यक्त करतात. त्याचबरोबर पुढे डॉक्टर आंबेडकर लिहितात, या अखिल हिंदुस्थानमध्ये सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी होणाऱ्या सुधारणेचे आपण आधार स्तंभ आहात. म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुलेच्या नंतर या देशामध्ये घडून येणाऱ्या सुधारणेचे आपण आधारस्तंभ आहात आणि यानंतरच्या होणाऱ्या सुधारणे संबंधी आपल्या सुधारणा आम्हाला मार्गदर्शक ठरतील, पुढच्या नेत्यांना मार्गदर्शक ठरतील, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या पत्रातील त्या विधानामधून सूचित करायचं आहे. त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकर त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांना पत्र लिहितात, कार्यकर्त्यांचे पत्र त्यांना जातात, शाहू महाराजांचे सुद्धा पत्र जातात. शाहू महाराज या देशामध्ये डॉक्टर आंबेडकर आपल्या पदव्या घेऊन समाज उद्धारासाठी कधी येतात अशी वाट बघत असतात, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा वाट पाहत असतात. या संबंधीचाच प्रत्यय आपल्याला त्या प्रसंगी येतो की जेव्हा या देशामध्ये दिल्ली येथे राष्ट्रीय पातळीवरील अस्पृश्यता परिषदेचं आयोजन करण्यात येते. या परिषदेचे मुख्य अतिथी म्हणून छत्रपती शाहू महाराज यांना निमंत्रित करण्यात येते. या परिषदेच्या प्रसंगी मार्गदर्शन करताना शाहू महाराज म्हणतात, खऱ्या अर्थाने या परिषदेचे मार्गदर्शक आपल्यातीलच डॉक्टर आंबेडकर असायला पाहिजे, की जे माझ्याही पेक्षा उत्साही, विद्वान, स्वाभिमानी आहेत, परंतु आज ते हिंदुस्थानमध्ये नाहीत, ते उच्च शिक्षणासाठी लंडनला गेलेले आहेत. त्याचबरोबर समाज उद्धाराचे कार्य सुद्धा तेथे जाऊन ते निरंतरपणे करीत आहेत. अशा प्रकारची ते भावना प्रथम व्यक्त करतात. यामधून छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील एकमेकाप्रतीचा स्नेह, सहकार्य, मोठेपण हे निदर्शनास येते. आणि त्यानंतर शाहू महाराज त्या परिषदेमध्ये संबोधित करतात, मार्गदर्शन करतात आणि त्या परिषदेतील हे राष्ट्रीय पातळीवरील शाहू महाराजांचं हे भाषण म्हणजेच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसच शेवटचं भाषण ठरते.
कारण सहा मे एकोणीसशे बावीस ला छत्रपती शाहू महाराज यांचे निर्वाण झालेले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडन येथे वर्तमानपत्रामधून माहीत होते. डॉक्टर आंबेडकर छत्रपतींच्या निधनाने व्यथित होतात, दुःखी होतात आणि त्या दुःखी अंतकरणाने छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर कोल्हापूर संस्थानचे शाहू महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांना पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये डॉक्टर आंबेडकर लिहितात, महाराज, छत्रपती शाहू महाराजांच्या निधनामुळे मी दुःखाने व्यथित झालेला आहो आणि या दुःखाच्या प्रसंगी दोन गोष्टीने मी अतिशय व्यथित झालेला आहो. आणि एक म्हणजे की मी अतिशय विश्वास पात्र, उदार अंतःकरणाच्या आणि सेवाभावी पर प्रवृत्तीच्या परम मित्राला मी मुकलेलो आहो. त्याचबरोबर या देशातील संपूर्ण अस्पृश्य समाज एका हितचिंतकाला, एका महान आदर्श समाज सुधारकाला मुकलेला आहे, अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतात. त्याचबरोबर पुढे डॉक्टर आंबेडकर लिहितात की अशा दुःखाच्या प्रसंगी मी या दुःखाच्या सागरामध्ये असलेलो असताना मी आपल्याबद्दल आणि राणी साहेबाबद्दल दुःखांच्या संवेदना व्यक्त करतो. अशा प्रकारच्या भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या निर्वाणाच्या बद्दल व्यक्त करतात. आणि त्याही पुढे जाऊन जेव्हा डॉक्टर आंबेडकर समाज सुधारणेचे कार्य करतात, अनेक घडामोडी, अनेक सुधारणा, अनेक कार्य त्यांच्यामधून होतात. आणि एकोणीसशे एकोणचाळीस ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूरला परिषदेसाठी जातात, भाषण करताना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हीच ती कोल्हापूरची भूमी आहे की ज्या भूमीतील छत्रपती शाहू महाराज या महान राजाने मला सार्वजनिक जीवनाचा प्रारंभ करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. म्हणजेच मूक नायक साठी केलेली मदत, मानगाव परिषदेतील कार्य, नागपूर परिषदेतील कार्य, त्यांच्या या कार्याबद्दल आभार व्यक्त करतात.
आणि जाहीरपणे त्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानतात. आणि त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अतिशय आदर्श स्वरूपाचे वारस असल्याचे सुद्धा जाहीर करतात. या व्हिडिओमधून मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या सहवासातील केवळ तीन वर्षाचा कार्यकाल आहे. या कार्यकालामध्ये, या कालावधीमध्ये शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक महत्वपूर्ण कार्य केलेले आहे. परंतु शाहू महाराज हे एका संस्थांचे राजे आणि डॉक्टर आंबेडकर एका गरीब अस्पृश्य कुटुंबातील एक विद्वान युवक असं असून सुद्धा शाहू महाराज आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यातील अतिशय मैत्रीपूर्ण आणि स्नेहाचे संबंध होते. शाहू महाराज हे राजे असून त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकरांपेक्षा सतरा वर्षाने ज्येष्ठ होते, तरी सुद्धा शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यावर, कर्तृत्वावर, स्वभावावर पूर्ण विश्वास होता आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं भविष्य वर्तविलं होतं. त्यांना प्रत्येक प्रसंगी मदत केली होती. ही मदत, हे त्यांचं सहकार्य, हे त्यांचं कार्य या व्हिडिओ मधून मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारचे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या कार्यासंबंधीचे व्हिडिओ या डॉक्टर वासुदेव भगत या चॅनल मधून आपल्या समोर येत राहतील. आपणा सर्वांना विनंती आहे की हे चॅनल निश्चितपणे आपण सबस्क्राईब करावं आणि हा व्हिडिओ अधिक अधिक संख्येने आपल्या मित्रापर्यंत, सहकार्यापर्यंत पोहोचवावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शाहू महाराजांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या सहकार्यात केलेलं कार्य हे समाजापर्यंत पोहोचवावं. या माध्यमातून समाजामध्ये अधिकाधिक समन्वय, समता प्रस्थापित होईल आणि या महामानवाचे विचार समाजामध्ये रुजण्यास मदत होईल, एवढे विचार व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याला मी अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.